एकनाथ शिंदे यांची ही कुरघोडी भाजपला सहन होईल काय? मित्र हो, एकनाथ शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांच्यामध्ये पूर्वीसारखं सलोख्याचं वातावरण आता अजिबात उरलेलं नाही... दोन्ही पक्ष एकमेकावर कुरघोडी करण्यामध्ये अत्यंत दक्ष असतो... त्यातल्या त्यात देवेंद्र फडणवीस यांनी तर एकनाथ शिंदे यांना अडचणीत आणण्याची एकही संधी आजवर सोडलेली नाही... महायुती म्हणून एकत्र दिसत असले तरी किंवा एकनाथ शिंदे हे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असले तरी अंतर्गत राजकारण आणि राजकारणातल्या कुरघोड्या या सातत्यानं सुरू आहेत... त्या थांबत तर नाहीतच, पण त्या वाढताना दिसत आहेत... आता तर काय समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळं महायुतीच्या अंतर्गतच मोठी फोडाफोडी आणि पळवापळवीचं राजकारण रंगू लागलेलं आहे... अर्थातच हे आणखी रंगत जाणार आहे... भारतीय जनता पक्षातील एका नाराज गटानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाटेवर म्हणजे शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे... पक्षातून मिळत असलेल्या दुजाभावाच्या वागणुकीला कंटाळून शहरी तसेच ग्रामीण भागातील पदाधिकाऱ्यांनी नुकतीच यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांच्यासोबत एक गुप्त बैठक घेतली, गोपनीय बैठक... आणि मग या बैठकीमध्ये अधिकृत प्रवेशाबाबत म्हणजे शिंदे गटात होण्याच्या प्रवेशाबाबतची चर्चा सुद्धा झाली... लवकरच त्या पदाधिकाऱ्यांचा शिंदे यांच्या गटामध्ये प्रवेश होणार आहे आणि याचा फटका आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा निवडणुकीमध्ये भाजपाला बसण्याची शक्यता आहे... शक्यता म्हणजे काय होतं, बसणारच ना... एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर कार्यकर्ते पदाधिकारी शिंदे गटात गेले तर भाजपाला त्याचा तोटा होणारच... यवतमाळ मतदारसंघातल्या ग्रामीण भागामध्ये भाजपनं गेल्या काही वर्षामध्ये बघा आपलं वर्चस्व बऱ्यापैकी निर्माण केलेलं आहे, पण पदाधिकाऱ्यांना पक्षातूनच दुजाभावाची वागणूक दिली जात असल्यामुळे ही नाराजी वाढली आणि याच नाराजीतून भाजपचे पदाधिकारी शिंदे गटामध्ये दाखल होऊ लागले आहेत... निष्ठावंत कार्यकर्त्यांना बाजूला ठेवून बाहेरच्या पक्षातून आलेल्यांना प्राधान्य दिलं जात आहे, त्यामुळं महायुतीच्या अंतर्गतच हे बंड होऊ लागलेलं आहे... काही केल्या नाराजी दूर होत नसल्याचं पाहून शहरी तसेच ग्रामीण भागातील भाजपच्या एका गटानं नुकतीच पालकमंत्री संजय राठोड यांची गुप्त भेट घेतली... त्यानंतर जांब रोडवरील वन विभागाच्या विश्रामगृहामध्ये पालकमंत्री संजय राठोड, पराग पिंगळे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपच्या नाराज गटाची बैठक सुद्धा पार पडली... या बैठकीत पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तबही झाला... लवकरच एका कार्यक्रमाच्या माध्यमातून हा गट शिंदे गटात प्रवेश करणार आहे... यातून शिंदे गटाला बळकटी तर मिळणार आहेच आहे, पण भाजपाला मात्र स्थानिक राजकारणाच्या म्हणजे या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मोठा फटका बसू शकतो.
लोकसभा, विधानसभा अशा निवडणुकीमध्ये शिंदेचे गट, भाजपा, राष्ट्रवादी अशी युती होती, तरी सुद्धा बघा लोकसभेला या युतीला म्हणजे महायुतीलाच अपेक्षित यश मिळालं नव्हतं. विधानसभेत भाजप वगळता इतर दोन्हीही पक्षांना अपेक्षित जागावर विजय मिळवता आलेला नव्हता. असा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला बसू नये यासाठी शिंदे गटाच्या हालचाली किंवा त्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता पक्ष संघटन वाढवण्यावर अधिक भर दिला जाऊ लागला आहे शिंदे गटाकडून आणि मग त्यासाठी भाजपालाच फोडण्याची गणितं मांडली जाऊ लागली आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत तसं फोडाफोडी आणि पळवापळवीचं राजकारण अधिक रंग भरू लागलं आहे, रंग अधिक वळण घेऊ लागलेलं आहे आणि तशा पद्धतीची चिन्ह देखील आता स्पष्ट होऊ लागलेत. पण एकनाथ शिंदे यांची ही कुरघोडी भाजपला सहन होईल काय? आणि मग यातून आधीच सुरू असलेला अंतर्गत संघर्ष अधिक भडकणार नाही का? अर्थात हे आगामी काळात दिसेलच. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.